नमस्कार, Gaurihar Creation या यूट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या भागात मी तुम्हाला शिकवणार आहे मोत्याचं तोरण कसं करायचं ते, मोत्याचं दाराचं तोरण कसं करायचं ते. तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत सहा नंबरचे मणी आहेत सगळे, सहा नंबरचे मोती कलरचे मणी, सहा नंबरचे पोपटी कलरचे मणी, सहा नंबरचे लाल कलरचे मणी. तर आणि ह्या सगळ्या सहा नंबर मण्यांसाठी पन्नास नंबरचा तंगूस धागा घ्यायचा आहे. धाग्याच्या शेवटी गाठ मारू मारायची आहे, सुई घ्यायची आहे आणि धागा कट करण्यासाठी कैची. तर आज आपल्याला खूप सुंदर असं दाराचं तोरण शिकायचं आहे, कसं करायचं ते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि Gaurihar Creationला सबस्क्राईबही नक्की करा. तर दाराचं तोरण करताना सुरुवातीला आपण बघणार आहोत कलश, त्या तोरणासाठी लावायला कलश कसा करायचा ते. तर आता आपण कलश कसा करायचा ते बघूया. सुरुवातीला धाग्यामध्ये चार मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. इथे जर तुम्ही पांढरे मणी घेतलेत तरीही हरकत नाही आहे, तेही चांगलं दिसेल. ओके, तर चार म मोती कलरचे मणी ओवून घेतल्यानंतर ह्या शेवटच्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे आणि चार मण्यांचं सर्कल करायचं, हे चौकोन करायचं आहे. आता या चारही मण्यांमधून धागा फिरवून घ्यायचा आहे. तर ह्या चारही मण्यांमधून मी धागा फिरवून घेते. या चारही मण्यांमधून धागा फिरवून घेतल्यानंतर धाग्यामध्ये एक लाल मणी आणि दोन मोती कलरचे मणी असे तीन मणी ओवून घ्यायचे आणि जिथून धागा निघालेला आहे त्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे. तर हे मोत्याचं तोरण तुम्ही नक्की करून बघा, केल्यानंतर खूप सुंदर दिसतं हे आणि ह्या तोरणाला डिमांडही खूप आहे. तर तुम्ही हे तोरण नक्की करून बघा आणि गण येणाऱ्या गणपती सणाला दारावरही नक्की लावा. आता इथपर्यंत हे झाल्यानंतर इथून ह्या मणीतून धागा निघालेला आहे. इथे आता तीन मोती कलरचे मणी ओवून घेतलेले आहेत आणि ह्याच मणीतून धागा परत बाहेर काढायचा आहे. आता वरच्या दिशेने यायचं आहे, या तीन मण्यांमधून धागा वर घ्यायचा आहे.
या वरच्या एका मणीतून धागा बाहेर काढल्यानंतर धाग्यामध्ये एक मोती कलरचा मणी, एक लाल मणी आणि एक मोती कलरचा मणी असे तीन मणी ओवून घ्यायचे आणि जिथून धागा निघालाय त्याच मणीतून धागा बाहेर काढायचा आहे. आता इथे काय करायचं आहे, इकडे ह्या साईडला आपल्याला एक चौकोन वाढवायचा आहे. तर हा जो कोपऱ्यातला कॉर्नरचा मणी आहे तिथपर्यंत धागा घेऊन यायचा आहे आणि इथे आल्यानंतर इथे आल्यानंतर धाग्यामध्ये तीन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे. तीन मोती कलरचे मणी ओवून घेतल्यावर जिथून धागा निघालाय त्याच मणीमधून धागा परत बाहेर काढायचा. तर अशा प्रकारे हा एक चौकोन इथे वाढला जातो. आता हा जो एक्स्ट्रा चौकोन केलेला आहे, वाढवलेला आहे, त्याच्यातून एकदा धागा फिरवून घ्यायचा आहे आणि हा जो लाल मणी आहे तिथपर्यंत ह्याही ह्या म चौकोनातून धागा फिरवून घेतल्यानंतर हे बघा, इथून असा फिरवून घेऊन इथून खालून या लाल मणीपर्यंत धागा घेऊन यायचा. आता या लाल मणीतून धागा बाहेर आल्यानंतर धाग्यामध्ये एक लाल मणी आणि एक मोती कलरचा मणी असे दोन मणी ओवून घ्यायचे आणि मोती कलरचा मणी, लाल मणी अशा या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे आणि पुढच्या एका मोती कलरच्या मणीमधूनही धागा बाहेर काढून घ्यायचा अशा प्रकारे. आता इथे एक मोती कलरचा मणी आणि एक लाल मणी असे दोन मणी ओवून घ्यायचे आणि या लाल मणीतून आणि मोती कलरच्या मणीमधून धागा बाहेर काढायचा आहे. नंतर परत हा जो मणी आहे कॉर्नरचा त्या एका मणीतून धागा बाहेर काढायचा आणि जसं आपण हा इकडचा चौकोन जसा वाढवलेला आहे तसाच ह्या साईडला आता वाढवायचा आहे, म्हणून आता धाग्यामध्ये तीन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि ह्याच मणीमधून धागा बाहेर काढायचा, या एका मणीमधून धागा बाहेर काढायचा. आता हा जो आपण एक्स्ट्रा चौकोन वाढवलेला आहे त्या मण्या ह्या चौकोनातून एकदा धागा फिरवून घेऊया. इथे आता ह्या एका मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आणि धाग्यामध्ये एक मोती कलरचा मणी, एक लाल मणी आणि एक मोती कलरचा मणी असे तीन मणी ओवून घ्यायचे आणि जिथून धागा निघालाय त्याच मणीमधून धागा बाहेर काढायचा.
आता परत एका या एका मणीतून ह्या धागा बाहेर काढायचा आणि इकडे आता आपल्याला परत एक चौकोन वाढवायचा आहे, म्हणजे आता इथे परत तीन मणी ओवून घ्यायचे मोती कलरचेच. चौकोन वाढवण्यासाठी मोती कलरचेच मणी ओवून घ्यायचे. ओके, आता ह्याच मणीतून धागा बाहेर काढायचा आहे. आता ह्या वाढवलेल्या चौकोनातून एकदा धागा फिरवून घेऊया. ह्या जेव्हा जेव्हा एक्स्ट्रा चौकोन आपण वाढवतो त्या त्यामधून धागा नक्की फिरवून घ्या, कारण नाहीतर मग ते साईड लूज दिसेल. आता इथपर्यंत आल्यानंतर या लाल मणीपर्यंत यायचं आहे. या लाल मणीतून धागा बाहेर काढल्यानंतर धाग्यामध्ये लाल मणी आणि एक मोती कलरचा मणी असे दोन मणी ओवून घ्यायचे. या मोती कलरच्या आणि या लाल अशा दोन मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. आता पुढच्या एका मोती कलरच्या मणीमधूनही धागा बाहेर काढून घेऊया आणि इथे आता दोन लाल मणी ओवून घेऊया. दोन लाल मणी ओवून घ्यायचे आणि हा लाल मणी खालचा मोती कलरचा मणी दोन मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. परत पुढच्या एका लाल मणीमधूनही धागा बाहेर काढून घ्यायचा आणि इथे एक लाल मणी आणि एक मोती कलरचा मणी, दोन मणी ओवून घ्यायचे आणि ह्या दोन लाल मण्यांमधून आणि पुढच्या एका मोती कलरच्या मणीमधून धागा बाहेर काढायचा. आता धाग्यामध्ये मोती कलरचा मणी आणि एक लाल मणी असे दोन मणी ओवून घ्यायचे आणि लाल मणी, मोती कलरचा मणी आणि पुढचा एक मोती कलरचा मणी अशा तीन मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. दोन मण्यांमधून, सॉरी, आपण दोन मणी ओवून घेतले, एक लाल मणी आणि एक मोती कलरचा मणी. आता ह्या दोन मण्यांमधूनच धागा बाहेर काढायचा आहे.
ओके, आता इथे आपल्याला एक चौकोन वाढवायचा आहे, त्यामुळे ह्या एका मोती कलरच्या मणीमधून मी धागा बाहेर काढून घेणार आहे आणि इथे तीन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे. ह्याच मणीमधून धागा बाहेर काढायचा. आता ह्या चौकोनातून एकदा धागा फिरवून घेऊया. आता ह्या वरच्या एका मोती कलरच्या मणीमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आणि तीन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि जिथून धागा निघालेला आहे त्याच मणीमधून धागा बाहेर काढायचा अशा पद्धतीने. आता ह्या चारही मण्यांमधून धागा एकदा फिरवून घेऊया आणि हा जो लाल मणी आहे तिथपर्यंत धागा घेऊन येऊया. आता लाल मणीमधून धागा बाहेर निघाल्यानंतर दोन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि हा मोती कलरचा आणि लाल मणी आणि त्याचा पुढचा एक मोती कलरचा मणी, तीन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. आता धाग्यामध्ये दोन लाल मणी ओवून घ्यायचे. ह्या दोन मोती कलरच्या मणीतून आणि पुढच्या एका लाल मणीतून धागा बाहेर काढायचे अशा पद्धतीने. ओके, आता धाग्यामध्ये एक मोती कलरचा मणी आणि एक लाल मणी. तर एक मोती कलरचा एक लाल असं न घेता एक लाल मणी आणि एक मोती कलरचा मणी असं घ्यायचं आहे आणि या दोन लाल मण्यातून आणि पुढच्या एका मोती कलरच्या मणीतून धागा बाहेर काढायचा. इथे आता दोन लाल मणी ओवून घ्यायचे आणि हा लाल मणी, मोती कलरचा मणी आणि पुढचा एक लाल मणी अशा तीन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा.
आता इथे दोन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि एक दोन तीन, दोन लाल मणी, एक मोती कलरचा मणी अशा तीन मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. परत धाग्यामध्ये दोन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि एक दोन दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. आता ह्या वरच्या मणीपर्यंत धागा घेऊन येऊया. इथे आपल्याला काय करायचं आहे तर जशी आपण खाली घरं वाढवली होती, एक एक चौकोन वाढवला होता, तसंच आता आपल्याला कमी करत जायचं आहे. तर ह्या चौकोनावर धागा घेऊन म्हणजे ह्या चौकोनावर न येता हा जो चौकोन आहे दुसरा, त्यातला हा जो दुसरा मणी आहे तिथे धागा घेऊन यायचा आहे. आता ह्या एका मोती कलरच्या मणीतून धागा बाहेर काढल्यानंतर हा दुसरा चौकोनचा वरचा मणी, तर धागा बाहेर आल्यानंतर काढल्यानंतर इथे तीन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि ह्याच मणीमधून परत धागा बाहेर काढायचा आहे अशा पद्धतीने. परत पुढच्या एका लाल मणीतूनही धागा बाहेर काढून घ्यायचा आणि इथे दोन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि हा मोती कलरचा मणी, लाल मणी, मोती कलरचा मणी, तीन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. आता धाग्यामध्ये दोन लाल मणी ओवून घ्यायचे आणि ह्या दोन मोती कलरच्या मणीतून आणि पुढच्या एका लाल मणीतून धागा बाहेर काढून घेऊया. आता परत धाग्यामध्ये दोन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे, दोन लाल मणी, पुढचा एक मोती क मोती मणी, त्यातून धागा बाहेर काढायचा आहे. आता धाग्यामध्ये परत दोन मोती मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि ह्या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे.
इथपर्यंत झाल्यानंतर ह्या शेवटच्या घरावर यायचं नाही आहे, हा शेवटचा चौकोन करायचा नाही आहे. जसं आपण इकडे सोडलेला आहे एक चौकोन तसं इकडेही सोडून द्यायचं आहे. आणि वरती बघा एक दोन तीन चार आणि पाच, पाच चौकोन एकूण येतात. इथपर्यंत हा आपला कलश झालेला आहे. आता पुढे बघूया काय करायचं. आता इकडे सुद्धा आपल्याला एक घर सोडून द्यायचं आहे, एक चौकोन सोडून द्यायचा आहे आणि हा जो मणी आहे इथून धागा बाहेर काढून घ्यायचा आणि धाग्यामध्ये तीन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि जिथून धागा निघालाय त्याच मणीमधून धागा बाहेर काढायचा. आता या लाल मणीपर्यंत धागा घेऊन येऊया. लाल मणीतून धागा बाहेर काढल्यानंतर धाग्यामध्ये एक मोती कलरचा मणी आणि एक पोपटी मणी, दोन मणी ओवून घ्यायचे आणि मोती कलरचा आणि लाल दोन मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. पुढच्या एका मोती कलरच्या मणीमधूनही धागा बाहेर काढून घेऊया. आता इथे दोन मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि एक दोन दोन मण्यांमधून धागा बाहेर काढायचा. हे बघा, आता वरती एक दोन आणि तीन तीन चौकोन येतात. आता ह्या तीन चौकोनावरतीच आपल्याला कलश उभा राहायचा आहे. तर आता या एका मोती कलरच्या मणीमधून धागा बाहेर काढायचा आणि इथे तीन पोपटी मणी ओवून घ्यायचे. तीन पोपटी मणी ओवून घेतल्यानंतर ह्या एका मोती कलरच्या मणीमधून धागा बाहेर काढायचा. आता ह्या तीनही पोपटी मणीतून धागा फिरवून घेऊया. तीन पोपटी मणीमधून धागा फिरवून घेतल्यानंतर हा जो कॉर्नरचा एक मणी आहे पोपटी मणी, तिथेच धागा आणायचा आहे आणि धाग्यामध्ये दोन मोती कलरचे मणी आणि एक पोपटी मणी असे तीन मणी ओवून घ्यायचे आणि जिथून धागा निघाला आहे त्या पोपटी मणीमधूनच धागा बाहेर काढायचा आहे.
अशा प्रकारे. ओके, आता आपल्याला हा आपण एक्स्ट्रा चौकोन वाढवला वाढवलेला आहे, त्यामुळे ह्यातून एकदा धागा फिरवून घेऊया, म्हणजे हा घट्ट बसेल. ह्या चारही मण्यांमधून धागा फिरवून घेऊन हा जो मधला पोपटी मणी आहे तिथपर्यंत धागा घेऊन यायचा आहे. या पोपटी मणीमधून धागा बाहेर काढल्यानंतर धाग्यामध्ये दोन पोपटी मणी ओवून घ्यायचे आणि ह्या दोन मणीतून आणि पुढच्या एका मोती कलरच्या मणीमधून धागा बाहेर काढायचा. आता धाग्यामध्ये दोन दोन पोपटी मणी ओवून घ्यायचे आणि ह्या पोपटी मणीतून आणि खालच्या एका मोती कलरच्या मणीमधून धागा बाहेर काढायचा आहे. आता जसं आपण इथे हा चौकोन वाढवलेला होता त्या तसाच इथे वाढवायचा आहे आपल्याला. तर या एका पोपटी मणीमधून धागा बाहेर काढून घेऊया आणि इथे आता एक पोपटी मणी आणि दोन मोती मणी असे तीन मणी ओवून घ्यायचे आणि ह्या पोपटी मणीमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. आता ह्या हा जो आपण चौकोन वाढवलेला आहे ती त्या चार मण्यांमधून धागा फिरवून घेऊया. आता ह्या वरच्या एका पोपटी मणीमधून धागा बाहेर काढल्यानंतर धाग्यामध्ये तीन पोपटी मणी ओवून घ्यायचे आणि ह्याच एका पोपटी मणीमधून धागा बाहेर काढायचा. आता वरच्या दिशेने यायचं, ह्या एका मणीमधून धागा बाहेर काढायचा. ह्या एका मणीमधून धागा बाहेर काढल्यानंतर धाग्यामध्ये तीन पोपटी मणी ओवून घ्यायचे आणि ह्या एका पोपटी मणीमधून धागा बाहेर काढून घ्यायचा. इथे हा एक चौकोन वाढवलेला आहे. आता काय करायचं, हा जो चौकोन वाढवलेला आहे तिथून एकदा धागा फिरवून घ्यायचा आणि इथून म्हणजे ह्या दोनही चौकोनांमधून धागा फिरवून घेऊन हा जो तिसरा मणी आहे, तिसरा चौकोन आपण करणार आहोत तो त्यातला जो वरचा मणी आहे इथे धागा घेऊन यायचा आहे. ओके, तर तो आपण घेऊन येऊया फिरवून असा दोन चौकोनातून. आता या पोपटी मणीमधून धागा बाहेर आल्यानंतर इथे दोन लाल मणी ओवून घ्यायचे आणि ह्या दोन पोपटी मण्यांमधून आणि पुढच्या एका पोपटी मणीमधून म्हणजे एकूण तीन पोपटी मण्यांमधून धागा बाहेर काढायचा.
आता इथे परत दोन लाल मणी ओवून घ्यायचे आणि एक लाल मणी, पोपटी मणी आणि पुढचा एक पोपटी मणी, तीन मण्यांमधून धागा बाहेर काढायचा. हे बघा, आता पुढच्या एका पोपटी मण्यामधून धागा बा काढल्यानंतर इथे एक पोपटी मणी, एक लाल मणी असे दोन मणी ओवून घ्यायचे आणि लाल मणी, पोपटी मणी, लाल आणि पोपटी ह्या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढायचा. एक लाल मणी, एक पोपटी मणी ह्या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढल्यानंतर पुढचा जो एक पोपटी मणी आहे त्यातूनही धागा बाहेर काढायचा आणि धाग्यामध्ये दोन पोपटी मणी ओवून घ्यायचे आणि ह्या दोनही पोपटी मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. आता जसं आपण ह्या साईडला हा जसा चौकोन वाढवलेला आहे त्याचप्रमाणे तसाच इथेच वाढवायचा आहे. मग या एका मणीमधून धागा बाहेर काढायचा आणि इथे तीन पोपटी मणी ओवून घ्यायचे. तीन पोपटी मणी ओवून ह्या एका पोपटी मणीमधून धागा बाहेर काढायचा. किंवा इथेही हा एक चौकोन वाढलेला आहे, बरोबर. आता इथपर्यंत आपलं झालंय. आता ह्या चारही मण्यांमधून एकदा धागा फिरवून घेऊया आणि हा जो मत हा जो लाल मणी आहे इथपर्यंत धागा घेऊन येऊया. इथून फिरवून या लाल मणीपर्यंत धागा घेऊन यायचा आहे. ओके, या लाल मणीमधून धागा बाहेर आल्यानंतर धाग्यामध्ये तीन लाल मणी ओवून घ्यायचे. आता आपण कलश करणार आहोत. इथपर्यंत हे सॉरी नारळाचा भाग करणार आहोत. हा इथपर्यंत कलश झालेला आहे. आता आपण नारळाचा भाग करत आहोत. तर इथे तीन लाल मणी घ्यायचे आणि ह्याच एका लाल मणीमधून धागा बाहेर काढायचा. इथे तुमच्याकडे जर ब्राऊन कलरचे म्हणजे चॉकलेटी रंगाचे मणी असतील तर ते देखील इथे तुम्ही वापरू शकता किंवा सोनेरी मणा म सोनेरी मणी असतात ते पण इथे वापरले तरी छान दिसेल किंवा पिवळा मणी. ओके, आता हे तीन मणी ह्या एका मणीतून धागा बाहेर काढल्यानंतर पुढच्याही एका लाल मणीमधून धागा बाहेर काढायचा आणि इथे परत दोन लाल मणी ओवून घ्यायचे.
आणि एक दोन धागा निघालेला मणी आणि एक वरचा मणी, दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आणि पुढच्या एका लाल मणीमधून. इथे परत दोन लाल मणी ओवून घ्यायचे. दोन लाल मणी ओवून घेतल्यानंतर धागा निघालेला मणी आणि हा वरचा जो मणी आहे तो दोन मण्यांमधून धागा बाहेर काढायचा. आता वरच्या दिशेने यायचंय. या वरच्या एका मणीमधून धागा बाहेर काढल्यानंतर इथे तीन लाल मणी ओवून घ्यायचे आणि याच धागा निघालेल्या लाल मणीमधून आणि पुढच्या एका लाल मणीमधून धागा बाहेर काढायचा आहे. परत धाग्यामध्ये दोन लाल मणी दोन लाल मणी ओवून घ्यायचे आणि ह्या दोन लाल मण्यांमधून आणि पुढच्या एका लाल मणीमधून धागा बाहेर काढायचा. परत धाग्यामध्ये दोन लाल मणी ओवून घ्यायचे, ह्या दोन लाल मण्यांमधून धागा बाहेर काढायचा. आता वरच्या दिशेने यायचं आहे, वरच्या बाजूला यायचं आहे. हा जो मधला मणी आहे, मधला चौकोन आहे तिथे यायचं आहे आपल्याला. तर या आता मधल्या चौकोनावरती धागा घेऊन यायचा. तुम्ही इत-, इत-, इथून असं डायरेक्ट ह्या मणीमधून ह्या मणीमध्ये असं ओवून न घेता पूर्ण सिक्वेन्सनी, अ, मण्यांमधून काढूनच धागा घ्या. या एका मणीमधून धागा बाहेर काढायचा आणि इथे तीन लाल मणी ओवून घ्यायचे. तीन लाल मणी ओवून घेतल्यानंतर ज्या मणीतून धागा निघाला त्या एका मणीमधूनच धागा बाहेर काढायचा आहे. आता काय करायचं तर या चारही मण्यांमधून धागा फिरवून घ्यायचा आहे.
चार मण्यांमधून धागा फिरवून घेतल्यानंतर गाठ मारायची आहे आणि परत दोन मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे आणि मगच धागा कट करायचा आहे. तर ह्या चारही मण्यांमधून धागा फिरवून घेतल्यानंतर एक फिरवून घेतल्यानंतर पुढच्या एक दोन मण्यातून काढलेला आहे धागा परत आणि तिथे गाठ मारून परत दोन मण्यांमधून काढून मगच कट केलेला आहे. ओके, तर अशा प्रकारे आपण आज शिकलो की मोत्याचा कलश कसा करायचा ते. आणि आता तोरणपट्टी पुढच्या भागात मी शिकवणार आहे. आजच्या भागात हा कलश केलेला आहे. तर साधारण दरवाजाच्या तोरणाला सहा कलश आरामात बसतात, सहा किंवा सात. तुम्ही तुमच्या दरवाजाच्या मेजरमेंटप्रमाणे तोरण पट्टी आणि हे कलश करून घ्या. तर आज मी हा कलश तुम्हाला शिकवला आहे. पुढच्या भागात शिकवणार आहे तोरणपट्टी कशी करायची ते. तर हा कलश तुम्ही करून ठेवा तोपर्यंत.